shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महानगरपालिकेच्या डेंग्यू मुक्त अहिल्यानगर अभियानातून शहरातील 350 घरांतील पाणीसाठ्यांमध्ये डेंग्यू सदृश्य आळ्या आढळून आल्या आहेत. आतापर्यंत 7000 घरांना भेटी देऊन 550 पाणीसाठे नष्ट करण्यात आले आहेत. डेंग्यू मुक्त अभियानामुळे नागरिकांमध्ये जनजागृती झाली आहे. प्रत्येकाच्या घरी जाणे शक्य नाही, त्यामुळे नागरिकांनी महानगरपालिकेच्या आरोग्य केंद्रात मोफत रक्त लघवी तपासणी करावी. तरी सर्व नागरिकांनी डेंग्यू मुक्त अभियानात सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले. केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शहरी सन 2024च्या स्वच्छ सर्वेक्षणाचे निकाल जाहीर झाले आहेत. यात 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या गटांमध्ये अहिल्यानगर शहराचा देशात 5वा क्रमांक आला आहे, तर राज्यात 4था क्रमांक आलेला आहे. मात्र शहरात कचऱ्याचे ढीग दिसत आहेत. नालेसफाई झालेली नसताना हा पुरस्कार मिळालाच कसा असा सवाल सध्या नागरिक करत आहेत. अहिल्यानगरचा स्वच्छता सर्वेक्षणात 5वा क्रमांकही आलाय. सावेडी उपनगरातील सोनानगर चौक परिसरात वाढदिवसाच्या कार्यक्रमात किरकोळ वादातून एका युवकाला तिघांनी शिवीगाळ करत मारहाण केल्याची घटना घडली असून या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. योगेश दिगंबर तनपुरे यांनी तक्रार दिली आहे. रोहन रमेश वैद्य, ओमकार बंडू दाताळ व विक्रम विनोद मरकडे अशी गुन्हा दाखल झालेल्या संशयितांची नावे आहेत. अहिल्यानगर येथील जिल्हा न्यायालयाच्या आवारात उभी केलेली मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना रविवारी दुपारी 2:45 वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत राजू श्रावण सकट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अल्पवयीन मुले पकडली गेली तर त्यांना शिक्षा होत नाही याचा गैरफायदा चोरटे घेत असून लहान मोठ्या चोऱ्या, दरोडे यांसाठी लहान मुलांचा वापर केला जात असल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. अशा मुलांना चोरी करण्यापासून रोखण्याचे मोठे आवाहन निर्माण झाले. पोलीस मुख्यालयातील एका महिला कर्मचाऱ्याचे बंद घर चोरट्यांनी फोडले तर या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविलाय. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने या भागातील सीसीटीव्ही फुटेज तपासले, त्यात मुले संशयितरित्या फिरताना दिसलेत. पोलीस त्यांच्यापर्यंत पोहोचले. त्यांना गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून ताब्यात घेतले असता धक्कादायक बाब समोर आली. ही दोन्ही मुले 18 वर्षाखालील निघाली आहेत. शहराची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.